हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी. अध्याय सातवा. अध्यायाचं नाव आहे ज्ञान विज्ञान योग. बावीसाव्या श्लोकाचं तात्पर्य नवव्या ओळीपासून पुढे आपण वाचायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
चैतन्य चरितामृत मध्ये म्हटले आहे की जो भगवंतांची आराधना करतो व त्याच वेळी विषय उपभोगाची इच्छा करतो त्यांच्या इच्छा परस्पर विरोधी किंवा विसंगत आहेत. तर चैतन्य चरितामृत मध्य लीला बावीस पॉइंट अडतीस आणि एकोणचाळीस या श्लोकाचं हे वर्णन आहे. तर ते श्लोक वाचूया आपण. कृष्ण कहे, कृष्ण कहे म्हणजे भगवान श्रीकृष्ण म्हणतात, आमा भजे मागे विषय सुख. तर हा व्यक्ती काय आहे? आमा भजे, जर कुणी माझी भक्ती करत असेल आणि मागे विषय सुख, मागे म्हणजे मागतो आहे काय? विषय सुख. तर माझी कुणी भक्ती करतोय आणि त्याच वेळी विषय सुखाची याचना करत असेल तर अमृत छाडी विष मागे, तर तो अमृताचा त्याग करून विषाची याचना करतो आहे. एई बड मूर्ख, तर अशा मनुष्याप्रमाणे तो महामूर्ख आहे. कृष्ण कहे आमा भजे मागे विषय सुख, अमृत छाडी विष मागे एई बड मूर्ख. श्रीकृष्ण म्हणतात जर कोणी माझी भक्ती करीत असेल आणि त्याच वेळी विषय सुखाची याचना करीत असेल तर अमृताचा त्याग करून विषाची याचना करणाऱ्या मनुष्याप्रमाणे तो महामूर्ख आहे. पुढे भगवंत म्हणत आहेत, आम्ही विज्ञ, आम्ही विज्ञ म्हणजे मी सर्वज्ञ आहे. एई मूर्खे, एई मूर्खे म्हणजे मी त्या मूर्खाला, विषय केने दिव, विषय केने दिव, मी त्या मूर्खाला भौतिक विषय विषय भौतिक विषय भोग जे आहेत तो मागतोय ते का बरं प्रदान करू? हम्म विषय केने दिव, कशाला त्याला हे प्रदान करावं? पुढे भगवंत म्हणतात स्वचरणामृत दिया विषय भुलाईब, तर मी माझ्या चरण कमलांचा अमृतमय आश्रय घेण्यास त्याला प्रवृत्त करेन आणि त्याला काय करेन, हे जे माईक भौतिक भोग आहेत त्यांचा विसर पाडायला लावेल. तर पूर्ण वाचते, आम्ही विज्ञ एई मूर्खे विषय केने दिव, स्वचरणामृत दिया विषय भुलाईब.
भगवंत म्हणतात, मी सर्वज्ञ आहे, मी या मूर्खाला भौतिक विषय भोग का प्रदान करावा? विषय भोग प्रदान करण्याऐवजी मी त्याला अशा माईक भौतिक भोगांचा विसर पाडून माझ्या चरणकमलांचा अमृतमय आश्रय घेण्यास प्रवृत्त करीन, असं भगवंत म्हणतात या चैतन्य चरितामृत श्लोकामध्ये. पुढे वाचते आहे. भगवंतांची भक्तिपूर्ण सेवा आणि देवतांची उपासना ही एकाच स्तरावर असू शकत नाही, कारण देवतांची उपासना ही भौतिक आहे आणि भगवंतांची भक्तिपूर्ण सेवा करणे ही पूर्णपणे आध्यात्मिक बाब आहे. तर देवतांची उपासना आहे ती भौतिक असते का? कारण देवता या केवळ भौतिक लाभ देऊ शकतात. <clears throat> ज्या लाभांना काय म्हटलं जातं, आपण आधीच शिकलो आहे, प्रेयस लाभ. <clears throat> प्रेयस म्हणजे काय? असे लाभ जे काही काळ टिकतील किंवा फार फार तर आपल्या मृत्यूपर्यंत आपल्याला प्राप्त होतील, प्राप्त होत राहतील. मात्र हे जे लाभ आहेत, प्रेयस लाभ, ते मृत्यूनंतर जीव पुढील आयुष्यात घेऊन जाऊ शकत नाही. भगवान श्रीकृष्णांची भक्तिपूर्ण सेवा करणे म्हणजे काय आहे? पूर्णपणे ही आध्यात्मिक बाब आहे. का? कारण भगवान श्रीकृष्णांची भक्ती केल्याने प्राप्त होणारे जे लाभ आहेत ते कसे असतात? श्रेयस लाभ असतात. म्हणजे मनुष्य जेव्हा भगवान श्रीकृष्णांची कोणतीही भक्तिमय सेवा करतो तर ती जी सेवा आहे त्याला म्हटलं जातं दिव्य गुणयुक्त कर्म. ही जी सेवा आहे ते काय आहे? दिव्य आहे, दिव्य कर्म आहे. कृष्ण भावनेत केलेले एक टक्का कर्म सुद्धा शाश्वत काळासाठी असते. तर अगदी थोडीशी सेवा केली आहे तर तरीही काय आहे, त्याची नोंद घेतली जाते. आणि अशा कर्माचा, असं हे जे आध्यात्मिक कर्म भगवंतांच्या साठी केलेलं कर्म आहे ते जेव्हा त्याचा पुन्हा आरंभ केला जातो तेव्हा ते आध्यात्मिक दिव्य कर्म आहे ते पुढच्या दोन टक्क्यापासून सुरू होतं. आधी एक टक्का केला आहे तर पुढे दुसऱ्या टक्क्यापासून सुरू होतं. जसं आपण दोन पॉईंट चाळीस या श्लोकात वाचलं की नेहा भिक्रमणा शोस्ती, तर हे हा जो विधी आहे, जी सेवा आहे त्यामध्ये कसलाच ऱ्हास नाहीये. ते कधीच ही जी भक्तिमय सेवा आहे ती कधीच नष्ट होत नाही. आपल्या पुढील जन्मात सुद्धा ती भक्तिमय सेवा आपल्या बरोबर येते आणि पुढे ती सुरूच राहते. <clears throat> पुढे वाचते आहे, ज्या जीवाला भगवत धामात परत जाण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी भौतिक इच्छा विघ्नकारी असतात. तर ज्याला इच्छा काय आहे, मला भगवत धामात जायचं आहे, मग त्यांनी काय भौतिक इच्छा या अडचण आहेत. का बरं? कारण भौतिक इच्छा आहेत त्या मनुष्याला या भौतिक जगतात बांधून ठेवतात. कारण ही भौतिक इच्छा आली, इच्छा पूर्तीसाठी मनुष्य प्रयत्न करतो, तशी कार्य करतो, कार्य केलं तर कर्मफळ मिळतं आणि अशी इच्छा पूर्ती केल्यावर अशीच कार्य मला पुन्हा करायचंय ही पण नवीन इच्छा तयार होते आणि अशी इच्छांची मालिकाच सुरू राहते आणि कर्मफळ भोगायला मनुष्याला पुन्हा या भौतिक जगतात जन्म घ्यावा लागतो. म्हणजे जन्म मृत्यू जराव्याधीचं चक्र आहे ते सुरू राहतं. आणि म्हणून म्हटलंय की ही भौतिक इच्छा आहे ती मनुष्याला या भौतिक जगतात बांधून ठेवते. आणि म्हणून ज्याला भगवत धामात जायची इच्छा आहे त्यांनी त्याच्यासाठी या भौतिक इच्छा म्हणजे विघ्नकारी आहेत. विघ्न म्हणजे काय, त्याच्या जीवनामध्ये ते संकट म्हणून येत आहेत. मग त्यांनी हुशारीने कार्य करायची आहेत. <clears throat> म्हणून अल्पबुद्धी जीवांना इच्छित असलेले भौतिक लाभ विशुद्ध भगवत भक्ताला प्रदान करण्यात येत नाहीत, कारण असे इच्छित लाभ प्राप्त झाल्यामुळे अल्पबुद्धी जीव हे भगवंतांच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त होण्यापेक्षा प्राकृत म्हणजे भौतिक जगतातील देवदेवतांची उपासना करणे पसंत करतात. तर असे हे जे अल्पबुद्धी जीव आहेत ते शारीरिक स्तरावरच जगत असतात आणि देवतांची उपासना करतात आणि कशात ते रमतात, भौतिक लाभ जे प्राप्त झाले त्यातच ते रमलेले असतात आणि त्यामुळे काय होतं, जन्म मृत्यू जराव्याधीच्या चक्रात ते अडकून पडतात. मात्र जो विशुद्ध भक्त आहे, इथे दिलाय की असा जो विशुद्ध भक्त आहे त्याला मात्र असे लाभ प्रदान करण्यात येत नाही. तर विशुद्ध भक्ताने काही भगवंतांना प्रार्थना केली आहे की मला हे ही भौतिक इच्छा माझी पूर्ण करा, तर भगवंत अशा भौतिक इच्छा पूर्ण करतात ज्या भौतिक इच्छा प्राप्त करून त्या भक्ताच्या आध्यात्मिक प्रगतीत कोणतीच बाधा व्यत्यय येणार नाही. आणि अशा भौतिक इच्छा भगवंत कधीच पूर्ण करत नाहीत ज्या जर या भक्ताने प्राप्त केल्या तर त्याच्या भक्तीमध्ये बाधा येईल. तर भगवान श्रीकृष्ण आहेत ते कसे आहेत, वात्सल्य भाव असलेले आहेत, म्हणून भगवंतांना भक्त वत्सल असं म्हटलं जातं. जसं माता पिता आहेत, ते मुलांनी मागितलेल्या अयोग्य वस्तू मुलांना देत नाहीत, मात्र योग्य अशी वस्तू देतात. त्यामुळे मुलं आहेत ते अयोग्य गोष्ट आहे ते विसरून जातात. त्याचप्रमाणे हे भगवंत आहेत ते असंच आपल्या भक्तांसाठी करतात. तर भगवान श्रीकृष्णांबद्दल एक वाक्य म्हटलं जातं की भगवान श्रीकृष्ण हे आपल्या सर्वांचे हितचिंतक असतात. तर असे भगवंत आहेत ते आपल्या सर्वांचे हितचिंतक आहेत, ते सगळ्यांचे हित करू इच्छितात आणि तेच सर्वांचं हित करू शकतात सुद्धा. आणि असे भगवान श्रीकृष्ण आहेत ते सर्वांचं हित करतात. मात्र असं देवता करू शकत नाहीत. देवता आपल्या उपासकांचं सुद्धा हित नेहमीच करतात असं नसतं. देवता कशा असतात? व्यापाऱ्यासारख्या असतात. तर त्यांना फक्त देवाणघेवाण ते करत असतात. देवता आपल्या उपासकाला सत असत विवेक बुद्धी सुद्धा देऊ शकत नाहीत. आणि हे जे अल्पबुद्धी लोक आहेत त्यांना प्रेयस गोष्टी हव्या असतात. म्हणजेच काय, या जीवनात प्राप्त होणाऱ्या आणि काही काळ टिकणाऱ्या गोष्टी चटकन हव्या असतात. आणि म्हणून अल्पबुद्धी लोक आहेत ते देवतांचीच उपासना करणं पसंत करतात. आणि हे जे देवतांचे उपासक आहेत त्यांना भगवंतांना शरण जाऊन भगवंतांच्या आदेशानुसार वागणं, आज्ञेनुसार वागणं काही मान्य नसतं. आणि म्हणून शेवटी दिलेलं आहे की अल्पबुद्धी जीव हे भगवंतांच्या भक्तिपूर्ण सेवेमध्ये युक्त होण्यापेक्षा प्राकृत म्हणजे भौतिक जगातील देवदेवतांची उपासना करणे पसंत करतात. तर अशा प्रकारे हा बावीसावा श्लोक आहे तो आपला वाचून पूर्ण झाला आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.